नमस्कार, मी महेंद्र आडवळे, बाळकडू टीव्ही मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आपण आजच्या काही ठळक घडामोडी.
गेली 2010 पासून सतत टिटवाळ्यात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची बस सेवा सुरू करण्यात यावी यासाठी नगरसेविका उपेक्षा भोईर यांनी सतत प्रयत्न केले. अखेर या प्रयत्नांना यश येऊन मंगळवारी टिटवाळा ते महागणपती मंदिर या बस सेवेचं उद्घाटन उपमहापौर मोरेश्वर भोईर व परिवहन सभापती संजयजी पावशे यांच्या हस्ते करून लोकार्पण करण्यात आले. ही बस सेवा सुरू झाल्यानं टिटवाळ्यातील जनता व येथे येणारे भाविकांतून आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रस्थापित झाल्यानंतर 1995 नंतर कल्याण गोवेली टिटवाळा व कल्याण मोहने टिटवाळा अशी बस सेवा सुरू करण्यात आली होती. काही महिने ही बस सेवा सुरळीत सुरू राहिली. कालांतराने ही सेवा अचानक बंद झाली असल्याचे जाणकारांकडून सांगण्यात येते. टिटवाळा हे शहर महागणपती मंदिरामुळे महाराष्ट्रासह देशभर प्रसिद्ध आहे. या कारणास्तव या ठिकाणी रोज हजारो भाविक भक्त बाप्पाच्या दर्शनासाठी येत असतात. याच भाविकांचा टिटवाळा रेल्वे स्थानक ते गणपती मंदिर असा प्रवास सुखाचा व कमी खर्चिक व्हावा यासाठी 2010 पासून नगरसेविका उपेक्षा भोईर या सतत महापालिकेकडे बस सेवा सुरू व्हावी म्हणून प्रयत्न करत होत्या. अखेर त्यांच्या प्रयत्नाला यश आलं आणि मंगळवारी रेल्वे स्थानक ते गणपती मंदिर या बस सेवेचं उद्घाटन उपमहापौर मोरेश्वर भोईर व परिवहन सभापती संजयजी पावसे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी परिवहन व्यवस्थापक देविदासजी टेकाळे, आगार व्यवस्थापक संदीपजी भोसले, टिटवाळा पोलीस निरीक्षक प्रदीपजी कसबे, नगरसेविका उपेक्षा भोईर, परिवहन सदस्य नाना यशवंतराव, मनोजजी चौधरी, कल्पेशजी जोशी, राजू जोशी, ज्येष्ठ कार्यकर्ते अण्णा वाडी, माजी नगरसेवक सुरेशजी भोईर, शक्तिवानजी भोईर, वसंत केणे, जया परमार मॅडम व शेकडो नागरिक उपस्थित होते. या सर्वांनी टिटवाळा रेल्वे स्थानक ते गणपती मंदिर पर्यंतचा प्रवास येथील प्रवाशांसोबत केला. त्यानंतर गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन पुन्हा रेल्वे स्थानकाकडे आले. बऱ्याच वर्षानंतर टिटवाळ्यातील रस्त्यावर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची मिनी बस धावताना पाहून नागरिकांतून आश्चर्य व आनंद व्यक्त करण्यात येत होताच हे चित्र दिसून आले. सकाळी पहिली फेरी 6:40 ते रात्री 9:05 अशा एकूण रेल्वे स्थानक ते गणपती मंदिर दिवसभरात येऊन जाऊन 18 फेऱ्या मारण्यात येणार आहेत. प्रति प्रवाशी 10 रुपये प्रवास भाडा आकारण्यात येणार असून परंतु हा प्रवास भाडा 2 किलोमीटर अंतरासाठी जास्त असल्याचे काही नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. सदर प्रवास भाडे कमी करण्यात येणार असून तो 5 ते 6 रुपये करण्यासाठी परिवहन सभापती व आगार व्यवस्थापक यांच्याशी चर्चा करण्यात आली असल्याचं नगरसेविका उपेक्षा भोईर यांनी सांगितले. बाळकडू टीव्हीसाठी उज्ज्वल धनगर, टिटवाळा.
नमस्कार, मी अजय शेलार, बालकडूमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊया की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या परिवहन सेवेतर्फे ही जी बस सेवा चालू झालेली आहे, तब्बल 7 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर उपेक्षा भोईर नगरसेविका यांच्या अथक प्रयत्नातून ही बस सेवा चालू झालेली आहे. जाणून घेऊया काही प्रवाशांच्या प्रतिक्रिया, कसं वाटतंय, काय वाटतंय मॅडम, आपलं नाव सांगा.
माझं नाव सौ यशोदा किशोर पाटील आणि आमच्या प्रभागामध्ये आमच्या नगरसेविका उपेक्षाताई भोईर यांनी ही बससेवा सुरू केली, त्याबद्दल आम्ही समस्त टिटवाळकर नागरिक त्यांचे आभार मानतो. कारण प्रत्येक येणारा पर्यटक आणि प्रत्येक नागरिक याला रिक्षा चालकांची म्हणजे त्यांची अनेक कारणं असतात की त्यावेळेस आपल्या रिक्षांना जावं म्हणजे अनेक प्रॉब्लेम येतात, पण त्यावेळेस बस सेवा जर असेल तर प्रत्येक जण आपला प्रवास सहज आणि सुलभरित्या करू शकतो. म्हणून पुन्हा एकदा आम्ही समस्त नागरिक त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
मॅडम, मी सांगितलेले की सहज आणि सुलभ प्रवास करण्यासाठी बस सेवेशिवाय दुसरा पर्याय नाही. अजून काही प्रतिक्रिया इकडे आपल्याकडे आहेत, जाणून घेऊया. मॅडम, काय सांगाल या बस सेवेबद्दल?
बस सेवा रिक्षा या पहिलेपासून आहेत, पण बस सेवा चालू झाल्यावर सामान्य लोकांना त्याचा सहज फायदा होणार आहे. कारण प्रत्येक कुटुंबाचा 4 ते 5 जण घराच्या बाहेर सहलीसाठी बाहेर पडतात, त्यांना एवढं रिक्षा भाडं खर्च करणं शक्य नाही. त्यामुळे बसच्या यांनी त्यांचं संसाराला त्यांच्या हातभारच होणार आहे, कारण तिकीट कमीच राहणार. रिक्षावाले 5-6 सीट एकदम भरतात किंवा भरल्याशिवाय नेत नाही. बस कशी भरल्यावर ही जाणारच पूर्ण, त्यामुळे लोकांची सोय ही नक्कीच होणार.
7 वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर ही परिवहन सेवेतर्फे बस सेवा चालू करण्यात आलेली आहे. याच्या पाठीमागे अनेक अर्जफाटे आणि पाठपुरावा करत येथील नगरसेविका उपेक्षा शक्तिमान भोईर यांच्या या प्रयत्नातून ही बस सेवा चालू झालेली आहे. जाणून घेऊया की या बस सेवेबद्दल त्यांची काय मत आहेत आणि कशा पद्धतीने येथील प्रवाशांना त्याचा फायदा होणार आहे. मॅडम, काय सांगा?
खरं तर मी जेव्हा सर्वात प्रथम या महागणपती तीर्थस्थळी, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतलं एकमेव तीर्थस्थळ आहे आणि या तीर्थस्थळी महागणपतीच्या आशीर्वादाने सगळ्यात पहिल्यांदा 2010 साली जेव्हा निवडून आली तेव्हापासून मी खरं तर या स्टेशनचे मंदिर, गणेश मंदिर इथे आपली परिवहनची बस सेवा चालू करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत होते. आणि आज खरंच म्हणजे मागच्या महिन्यातच नवनिर्वाचित संजयजी पावसे साहेब आणि आमच्या परिवाराचे सर्व सदस्य यांच्या खरं तर पुढाकाराने आणि त्यांच्या सहकार्याने आज मला या माझ्या प्रयत्नाला म्हणजे यश लाभलेलं आहे आणि त्यांना मी खरंच मनापासून आभार मानते. खरं तर बघायला गेलं तर अनेक आपल्या या टिटवाळ्यातल्या राजकीय पक्षांनी याचा श्रेय घेण्याचा प्रयत्न केला, परंतु मी सांगते की मी 2010 पासून सातत्याने प्रयत्न करत होते. जर यांच्या आधीच्या आमदारांनी, यांच्या आधीच्या या कार्यकर्त्यांनी जर बस सेवा त्याच वेळी सुरू केलेली तर त्याच वेळी ही बस या रस्त्यावर धावली. आज माझ्या या सर्व महानगरपालिकेच्या सदस्यांच्या, म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे उपमहापौर मोरेश्वरजी भोईर देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्यांच्या देखील प्रयत्नाने आज ही बस चालू झालेली आहे आणि मी यांचे सगळ्यांचे मनापासून सगळ्यांचे धन्यवाद.
आज बहुप्रतीक्षित ही जी कल्याण टू टिटवाळा ही जी वारी बसची सुरू झालेली आहे, खरोखर खूप उल्लेखनीय काम उपेक्षा श्रीकांत भोईर यांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि निश्चितच माना टिटवाळ्याची जनता याचं खूप कौतुक करेल आणि स्वागत करेल. कारण की टिटवाळ्याच्या लोकांना कल्याणकडे जाण्यासाठी किंवा कल्याणच्या लोकांना टिटवाळ्याला यायला फक्त रेल्वे हाच एकमेव पर्याय होता. रेल्वेच्या असलेल्या मोजक्याच फेऱ्या, त्याच्यानंतर असलेल्या मेगा ब्लॉक या अडचणी, त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला लोकांना येण्या जाण्यासाठी खूप मोठी बाधा ठरत होती. पण मला वाटतं आजच्या या नव्या बसच्या फेऱ्यांच्या माध्यमातून खूप मोठी संजीवनी किंवा खूप मोठं माध्यम या टिटवाळा मांडाच्या लोकांना उपलब्ध झालेलं उपेक्षा श्रीकांत भोईर यांच्या माध्यमातून. असं
आताच एक महिन्यापूर्वी परिवहनचा सभापती आलो आणि मी आज मला असं वाटलं की आज मंगळवार आहे, टिटवाळा हा आपले एक धार्मिक स्थान आहे आणि उपेक्षा भोईर यांनी जे पाठपुरावा केला, बस ही चालू होणे गरजेचंच आहे, कारण का ट्रेनची पण समस्या असतेच. आणि मी शिवसेनेचा सभापती जरी असलो तरी आमचा बाळासाहेबांची अशी शिकवण आहे की चांगल्या कामामध्ये पक्ष बघायचं नाही, त्याला आपण ज्या ज्या गोष्टी चांगल्या घडवायच्या त्या आपल्याला घडल्याच पाहिजेत. आणि आज हा कार्यक्रम छोटा कार्यक्रम छोट्या रूपात आज कार्यक्रम घडला आणि आज आमचे मित्र उपमहापौर मोरेश्वर भोईर आणि प्रतीक्षा भोईर हे आम्ही आज उद्घाटन करून या परिवहनच्या बसनेच आम्ही टिटवाळ्या दर्शनाला आलो. हा आमच्यासाठी भाग्याचा दिवस आहे आणि गणपती बाप्पा मोरया.
परिवहन सेवेच्या माध्यमातून ही बस सेवा चालू करून एक चांगल्या प्रकारचा उपक्रम इथे चालू झालेला आहे. सर्व नागरिकांतून चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि जास्तीत जास्त प्रवाशांनी याचा लाभ घेऊन चांगल्या पद्धतीने हा उपक्रम चालू राहावा अशा सगळ्यांनी अपेक्षा व्यक्त केलेल्या आहे. उमेश जाधवसह अजय शेलार, बाळकडू मराठी.
कानडे मागे थोडं. नमस्कार.